नवापूर तालुक्यातील सर्वप्रथम मराठी युट्यूब न्यूज चॅनल नवापूर लाईव्ह न्यूज एन एल एन आपल्या हक्काचे व विश्वासाचे व्यासपीठ नवापूर तालुक्यातील चिंचपाडा इथे शासकीय आदिवासी वसतिगृहातील मुलींना विषबाधा सायंकाळच्या जेवणातून विषबाधा झाल्याचा अंदाज वस्तीगृहातील त्र्यातरपैकी बावीस मुलींना झाला त्रास विद्यार्थिनींना उपचारासाठी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात करण्यात आले दाखल एका विद्यार्थिनीला अधिक उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात हलवले एकवीस विद्यार्थिनीची प्रकृती स्थिर असल्याची वैद्यकीय सूत्रांची माहिती आदिवासी विकास विभागातील वरिष्ठ अधिकारी विसरवाडी ग्रामीण रुग्णालयात रुग्णालय परिसरात नातेवाईकांची गर्दी प्रकल्प अधिकारी चंद्रकांत पवार यांनी दिले घटनेच्या चौकशीचे आदेश किंवा मुलींना थोडं मळमळ मुल मुल होत होतं आणि आज्ञांना वांत्या झाल्या मग तेव्हापासून सगळ्यांना त्रास होऊ लागला सर्वांना एकसारखा त्रास झाला का जो जो हो अर्ध्यांचं डोकं दुखत होतं आज्ञांचं आज्ञांना वांत्या होत्या की आज्ञांना मळमळ होत जातं काय खाल्लं होतं तुम्ही सोयाबीन वडी मसूरची उसळ आणि चवळी डाळ भात आणि पोळ दुपारचं जेवण होतं का हो आणि सर्वांना एकसारखा त्रास झाला किती वाजेला मग तुम्ही काय केलं मग तरी त्रास व्हायचा मग इकडं दवाखान्यात किती वाजेला आले आता बरं आहे शासकीय आदिवासी मुलींचे वस्तूगृहा चेंपाडा इथून बावीस मुलींना जेवणानंतर फूड पॉयझनिंग झाल्यानंतर मळमळ आणि पोटात दुःख लागल्यामुळे विसरवाडी ग्रामीण रुग्णालयाला इथे ॲडमिट केलं सध्या सर्व मुली स्टेबल आहेत एकूण शाळेमध्ये त्र्याहत्तर मुली होत्या परंतु सगळ्यांनाच हा त्रास काही झाला नाही त्यापैकी फक्त बावीस मुलींना थोडा त्रास झाला त्या अंडर ऑब्झर्वेशनसाठी त्यांना आपण ग्रामीण रुग्णालय विसरवाडी येथे ॲडमिट केलेलं आहे सध्या मुलींची प्रकृती अतिशय चांगली आहे काही काळजीचं कारण नाही आहे आणि त्यातल्या एका मुलीला थोडं जास्त अस्वस्थ वाटत असल्यामुळे पुढील तज्ञ उपचारासाठी त्यांना सिव्हिल हॉस्पिटल नंदुरबार येथे संदर्भित केलेलं आहे आणि सध्या था मुलींची प्रकृती उत्तम आहे आणि उपचार चालू आहे आणि मुली सध्या सगळ्या चांगल्या स्थितीमध्ये आहेत आपल्या हक्काचे व विश्वासाची व्यासपीठ